Jeewan Sadhana या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तुम्हाला आठवतंय, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या कुळदेवतेला आणि ग्रामदेवतेला शरण जा असं मार्गदर्शन करत असतो. आता त्या संदर्भात बऱ्याच जणांचे प्रश्न येतात. त्यांना त्यांचे कुळदैवत माहीत नाहीत, त्यांना त्यांचं मूळ गाव माहीत नाही आणि त्यांना त्यांची ग्रामदेवता कोण आहे हे देखील माहीत नाही. मग अशा परिस्थितीत काय करायचं? किंवा ज्या लोकांना त्यांचे कुळदैवत माहिती आहेत, ज्या लोकांना त्यांचे ग्रामदैवत माहिती आहेत, मग अशा लोकांना गुरुप्राप्ती होत नाही किंवा त्यांनी त्यांच्या गावच्या ठिकाणी कौल जरी घेतला तरी त्यांना कौल मिळत नाही, कौलातनं गुण जरी मिळाला तरी गुण येत नाही. मग अशा वेळेला गुण येण्यासाठी गुरु कुठला करायचा? किंवा मला विचारतात की गुरु तुम्ही व्हाल का? मग आज तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचं आहे. आता गुरु म्हणजे नेमका कोण असतो आणि गुरु कसा करायचा? प्रत्येक कुळात जन्मलेल्या माणसाचे दोन गुरु असतात, एक त्याची कुळदेवता आणि दुसरी त्याची ग्रामदेवता, त्याच्यानंतर त्याचे आई वडील. आणि ह्या व्यतिरिक्त जर तुम्हाला गुरु करायचा असेल तर गुरु कुठे शोधायचा, कसा शोधायचा ते आता सांगतो. बघा, कुठल्याही विषयात ज्याच्यापासून आपल्याला ज्ञान मिळतं, ज्ञानाचा मार्ग मिळतो, वाईट मार्गाकडून जाण्यापासून जो आपल्याला थांबवतो आणि आपल्या अज्ञानातून आपल्याला प्रकाश जो दाखवतो तो तुमचा गुरु असतो. आता तुम्हाला जर कोणी मार्ग विचारला तर त्यानं तो मार्ग दाखवला म्हणजे तो मार्गदर्शक, मार्गदर्शन करणारा तो आपला गुरु झाला. आता तुम्हाला काही वेळेला त्या गुरुनी सांगितलेलं पटेल किंवा पटणार नाही, पण त्यांच्याशी संबंध जोडण्याची काही आवश्यकता नसते. ज्या मार्गातून बाहेर पडण्यासाठी आपण त्यांना विनंती करतो, प्रार्थना करतो, मग अशा वेळेला त्यांनी मार्ग दाखवला आणि आपल्याला मार्ग मिळाला की त्यांचं उपकार मानायचं असतात, त्यांचे आभार व्यक्त करायचे असतात, त्यांना कधीही विसरून जायचं नसतं. बघा, आता इथं तुम्हाला मला एक उदाहरण द्यायचं आहे. लग्नाच्या वेळेला ब्राह्मण मुलीचा आणि मुलग्याचा संबंध जोडून देतात, तर आयुष्यभर त्यांचा पती आणि पत्नी हा संबंध ब्राह्मणांच्या आशीर्वादानं तिथं जुळून येतो. तीच स्त्री पतिव्रता होते आणि नंतर तिला त्या ब्राह्मणाची कधीही आठवण होत नाही आणि शास्त्रात देखील ब्राह्मणांना आठवावं असं कुठंही सांगितलेलं नाही. त्याचप्रमाणे गुरुने आपला संबंध म्हणजे त्या व्यक्तीचा संबंध भगवंताशी जोडून दिला की गुरुचं काम झालं. मला सांगायचं असं आहे की गुरुचे काम मनुष्याला त्या भगवंताच्या मार्गाकडे नेण्याचं असतं, चांगल्या मार्गाकडे नेण्याचं असतं. प्रत्येक व्यक्तीला चांगलं वाईट दाखवणं हे गुरु करत नाही, पण ती व्यक्ती त्या गुरुच्या शोधात जाऊन चांगला मार्ग कुठला, वाईट मार्ग कुठला हे तपासून पाहूनच चांगल्या मार्गाकडं वळायचं असतं आणि ते मार्ग दाखवण्यासाठीच गुरु असतात. जसं संसारामध्ये म्हणजे ह्या जगात कुणी आई आहे, कुणी बाप आहे, कुणी भाचा आहे, कुणी भावजय आहे, कुणी पत्नी आहे, कुणी पुत्र आहे. आणि जर एका गुरुशी संबंध जुळला तर त्यामुळे तुम्हाला काय लाभ होईल? सर्वात अगोदर लाभ असा होईल की तुमचे गुरुशी बंधन तयार झाले, गुरूंमुळे तुम्हाला मार्ग मिळाला की आपोआपच भगवंतांच्या चरणी शरण जाण्याचं आणि चांगला मार्ग कसा पत्करायचा, चांगल्या मार्गावर कशी वाटचाल करायची हे गुरूंकडूनच आपल्याला मार्गदर्शन मिळतं. गुरूंमधलं गु हे अंधकाराचं नाव आहे आणि रू हे प्रकाशाचं नाव आहे. म्हणून आपल्या मनात ज्या काही वाईट भावना असतात किंवा आपल्याकडून ज्या काही चुका होतात, ज्या अज्ञानरूपी चुका होतात, कळतपणे नकळतपणे आपण ज्या चुका करतो त्या चुकांमधून शिकून किंवा त्या चुकांमधून माफी मागून त्याचं प्रायश्चित्त म्हणून गुरूंना शरण जाऊन त्यांच्यामधून प्रकाशाकडे बाहेर येणं म्हणजेच गुरु हे गुरुचं काम असतं. आता ज्याच्या ठिकाणी केवळ शिष्याच्या कल्याणाची इच्छा असते तोच गुरु असतो. ज्याच्या हृदयात कल्याणाची चिंताच नसेल तो गुरु कसा काय होईल? जेव्हा तुम्ही ठिकाणी जाता, सत्संगला जाता, जेव्हा तुम्ही सत्संगमध्ये जाता आणि जेव्हा एखाद्या ठिकाणी प्रवचन ऐकल्यानंतर किंवा सत्संगमध्ये भजन कीर्तन केल्यानंतर जे तुम्हाला आध्यात्मिक मार्ग दाखवतील, वाईट मार्गांपासून लांब राहण्याचा सल्ला देतील, त्यांनाच तुम्ही गुरु समजावं. पण त्या गुरूंकडे सुद्धा तेवढी सात्विकपणाची शक्ती असली पाहिजे. जो अंतःकरणपूर्वक तुमच्या कल्याणाची इच्छा करतो तोच तुमचा गुरु आहे. आणि मग आपण का त्याला गुरु मांडला किंवा नाही मांडला तरी देखील त्या गुरुला त्याने काही फरक पडत नाही. तुम्ही जेव्हा कधी त्याच्याकडे एखाद्या गोष्टीची किंवा मार्गदर्शनाची अपेक्षा व्यक्त कराल, तो सढळ हस्ताने तुम्हाला दान करणार, तो सदैव तुम्हाला मार्ग दाखवणार. आणि असेच गुरु आपल्याला आयुष्यामध्ये तारून पुढे नेतात, असेच गुरु आपल्याला आयुष्यात प्रगती करून देतात. बघा, जे खरे संत आणि महात्मा असतात त्यांना गुरु बनण्याची हौस नसते, उलट जगाचा उद्धार करण्याची हौस असते. त्यांच्या ठिकाणी जगाचा उद्धार करण्याची खरी ओढ असते. आणि तुम्ही जर ह्या चांगल्या संत महात्म्यांच्या लोकांच्या शोधात असाल तर असे चांगले संत महात्मे लोक भेटतीलही, पण त्यांची भेट होताना अनोळखी लोकांशी कधीही बोलत असताना नम्रपणे बोलावे. आपण समोरच्याला जोपर्यंत नीट प्रकारे ओळखत नाही तोपर्यंत त्यांच्याशी नम्रपणे बोलावं, कोणाशीही अपमानास्पद रित्या वागणूक करू नये. आणि जरी एखादा गुरु तुम्हाला मिळालाच तर गुरूंची शब्द प्रमाण मानून, त्यांची आज्ञा प्रमाण मानून त्यांनी सांगितलेल्या प्रकारे आचरण करणं हे देखील महत्त्वाचं असतं. किंवा तुम्हाला आता वाटेल की आम्ही गुरु केलाय आणि आता आमचं काम झाल्यानंतर आम्ही त्यांना विसरलो, तर ते योग्य की अयोग्य तुम्हाला ठरवायचं आहे. पण गुरूंनी जो शब्द दिलेला असतो त्या शब्दाचं पालन करणं, तो शब्द प्रमाण मानून तसंच जगणं, ह्याच्यामध्ये तुमच्या कल्याणाची शक्ती असते, ह्याच्यामध्येच तुमचं कल्याण असतं. आणि म्हणून तुम्हाला जर गुरु करायचा असेल तर हे सगळ्या गोष्टी, हे सगळे नियम तपासूनच तुम्ही एखाद्या गुरुच्या शोधात निघावा आणि तुम्ही एखादा गुरु करावा. तर गुरु कसा करावा ह्या संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली. तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला विचारू शकता. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी पुढील व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा द्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.